ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानमध्ये, विशेषतः पाकव्याप्त काश्मीरमध्ये काय काय नुकसान झालंय त्याचे व्हिडिओ आणि फोटो समोर यायला लागलेत आणि पाकिस्तानी मीडियामधून सुद्धा काही महत्त्वाची माहिती समोर येते. पण यात एक अशी माहिती समोर आली आहे ज्याने पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळणार आहे. कारण या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमधील, विशेषतः पाकव्याप्त काश्मीरमधील सर्वात मोठा बंधाराच नुकसानग्रस्त झाल्याची माहिती आहे. भारतीय एअर स्ट्राईकमध्ये या बंधाऱ्याचं नुकसान झाल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात आलाय. तुम्ही 2 दिवसापूर्वी, विशेषतः कालपर्यंत बातम्या सगळीकडे पाहिल्या असतील की चिनाब नदी कोरडी पडतीये. भारतीय हद्दीत पाणी रोखल्यानंतर चिनाबमधील दगडगोटे सुद्धा दिसायला लागले होते आणि लोक मोठ्या प्रमाणात ते जाऊन पाहत होते. या बातम्या तुम्ही गेल्या 2 दिवसापर्यंत ऐकल्या असतील. त्याच्यातच आता जी झेलम नदी पाकिस्तानमध्ये पुढे जाते त्या झेलम नदीवरचा बंधारा नुकसानग्रस्त झाल्यामुळे पाकिस्तानची जवळपास, म्हणजे त्या परिसरात राहणारी 50 लाख लोकसंख्या जी आहे तिला धोका निर्माण झालाय आणि त्यांच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय असं पाकिस्तानने स्वतः कबूल केलंय. पण भारताने याच्यावर खरंच काही स्पष्टीकरण दिलंय का? हा बंधारा नेमका एवढा महत्त्वाचा का मानला जातो आणि अशी खरंच एखादी घटना भारतीय कारवाईत घडलेली आहे का, त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. पाकिस्तानच्या आंतरसेवा विभागाचे जनसंपर्क अधिकारी आणि महासंचालक जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी बुधवारी एक माहिती दिली की भारताच्या कारवाईमध्ये जो नौसरी डॅम आहे, neelum jhelum hydro power project, त्याचं मोठं नुकसान झालंय आणि तो एक क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे आमच्या हजारो लोकांसाठी, त्याचं याच्यात नुकसान झाल्याची माहिती चौधरी यांनी दिली. हा बंधारा सगळ्यात महत्त्वाचा का मानला जातो, कारण इथून साधारण जवळपास 1000 मेगावॅट एवढं वीज निर्मिती केली जाते आणि हा एक पाण्याचा सुद्धा महत्त्वाचा स्रोत म्हणून पाहिला जातो, कारण याच्यावरती जवळपास 50 लाख लोक अवलंबून आहेत. पाकव्याप्त काश्मीरमधला हा बंधारा आहे. लाईन ऑफ कंट्रोल पासून अत्यंत स्ट्रॅटेजिक अशा लोकेशनवरती हा बंधारा आहे आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांचा पाण्याचा प्रश्न असेल आणि वीज निर्मिती असेल ती याच्यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. पाकिस्तानची अर्थव्यवस्था किती अडचणीत आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे पाकिस्तानला आयात करावी लागणारी वीज, विशेषतः LNGच्या किमती या न परवडणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे सिंधू नदीच्या ज्या उपनद्या आहेत आणि पुढे जी मुख्य सिंधू नदी पाकिस्तानातून वाहते त्याच्यावरती जे ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारलेले आहेत त्याच्यातूनच एक मोठा ऊर्जा स्रोत पाकिस्तानचा आहे आणि त्यातच नुकसान या हल्ल्यात झाल्याचं पाकिस्तानकडून सांगण्यात येत आहे. जर हे नुकसान खरंच झालेलं असेल तर पाकिस्तानसाठी खूप चिंतेची बाब आहे, कारण एकतर पाणी वरून भारताकडून कमी करण्यात आलंय, सिंधू जल करार जो आहे तो स्थगित करण्यात आलाय. त्यासोबतच जर हा बंधारा खरंच फुटलेला असेल किंवा याचं मोठं नुकसान झालेलं असेल तर ऊर्जा निर्मितीवरती सुद्धा याचा परिणाम होईल आणि पाणी साठवण्याची जी क्षमता आहे त्याच्यावरती सुद्धा परिणाम होणार आहे. पाकिस्तानने सुरुवातीलाच सांगितले की जवळपास साधारण 50 लाख लोक त्या परिसरातले यावर अवलंबून आहेत. पाकिस्तानने सांगितल्याप्रमाणे जवळपास 50 लाख लोक याच्यावरती अवलंबून आहेत, त्या परिसरातली शेती यावर अवलंबून आहे आणि ऊर्जा निर्मिती जी लोड शेडिंग पाकिस्तानमधली कमी केली जातीये ती याच प्रकल्पाच्या आधारे पाकव्याप्त काश्मीरमध्ये कमी केली जातीये. कारण 1000 मेगावॅट म्हणजे मोठी क्षमता या ऊर्जा निर्मिती प्रकल्पाची आहे आणि चीनच्या मदतीने हा प्रकल्प तयार करण्यात आला होता. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर ज्याला CPEC आपण म्हणतो, त्या CPECचाच हा एक भाग मानला जातो आणि याच्यावरती प्रचंड पैसा खर्च करून अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीमध्ये हा झेलम नदीवरती बंधारा बांधला गेला होता. नीलम आणि झेलम जिथे मिळतात तिथला हा बंधारा पाकिस्तानने चीनच्या मदतीने बांधला होता. याच्यावरती चीनचं म्हणणं आता असं आहे की कोणत्याही युद्धामध्ये खरं तर जलाशयांना टार्गेट करण्याचं आंतरराष्ट्रीय नियमांमध्ये बसत नाही, पण भारताने या सर्व आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करून हा बंधारा फोडला आहे आणि जलाशयाला नुकसान पोहोचवलंय, ज्यामुळे पाण्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. पाकिस्तानचं हे जे म्हणणं आहे ते आंतरराष्ट्रीय सहानुभूती मिळवण्यासाठी आणि या प्रश्नाला आंतरराष्ट्रीय रूप देण्यासाठी आहे असंही म्हणता येऊ शकेल. कारण सकाळपासून पाकिस्तानकडून जे दावे केले जात आहेत त्या दाव्यांमध्ये सातत्याने हेच सांगितलं जात आहे की एकही दहशतवादी आमच्याकडे नव्हता, मात्र सामान्य नागरिक आणि लहान मुलांना मारलं गेलंय, आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करण्यात आलंय. याशिवाय आता बंधाऱ्याचा जो विषय पुढे आणला गेला त्यातही सांगितलं जात आहे की हा बंधारा फोडून म्हणजे या बंधाऱ्याचं नुकसान करून भारताने आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन केलंय. भारताकडून या कारवाईवर एकच उत्तर दिलं गेलंय, ते म्हणजे आम्ही फक्त आणि फक्त टार्गेट्स हेरून दहशतवादी तळ, फक्त 9 दहशतवादी तळ आम्ही पाकव्याप्त काश्मीरमधले आणि पाकिस्तान मेनलँडमधले सुद्धा उद्ध्वस्त केलेत, तिथे दहशतवाद्यांचा खात्मा केला, एवढं स्पष्टीकरण भारताकडून देण्यात आलंय. भारताने स्पेसिफिकली या बंधाऱ्याविषयी कुठलंही स्पष्टीकरण अजून दिलेलं नाही. मात्र भारतालाही माहिती आहे की आंतरराष्ट्रीय लक्ष वळवण्याचा पाकिस्तानचा हा एक प्रयत्न असू शकतो आणि भारताने हा आरोप अजून तरी म्हणावा तितका फारसा गांभीर्याने घेतलेला नाही. कारण आपल्याला माहिती आहे काही दिवसांपूर्वीच जेव्हा पहलगाम हल्ला झाला आणि 26 पर्यटकांचा त्यामध्ये मृत्यू झाला तेव्हा भारताने सिंधू नदी पाणी करार रद्द केला होता आणि रद्द म्हणजे स्थगित केला होता. आणि या स्थगितीनंतर भारताला आपल्या वाट्याचं पाणी जास्तीत जास्त कसं वापरता येईल, ते जास्तीत जास्त आपल्याच हद्दीत कसं थोपवता येईल यासाठी भारताकडून प्रयत्न केला जातोय. 2 दिवसापूर्वी चिनाब नदीचे जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याचे सर्व दरवाजे बंद करण्यात आले, फक्त एक दरवाजा चालू ठेवला, तोही जे जलजीव आहे म्हणजे मासे आहेत आणि बरेच जीव पाण्यावरती अवलंबून आहेत पाकिस्तानच्या हद्दीमध्ये, त्यांना धोका पोहोचू नये यासाठी फक्त एक दरवाजा चालू ठेवला. मात्र बाकीचे जे दरवाजे आहेत ते बंद करण्यात आल्यामुळे चिनाब नदीमध्ये अभूतपूर्व असा पाणी तुटवडा तयार झाला आणि याच्यामुळे पाकिस्तानमध्ये खालच्या भागामध्ये पाकिस्तानकडे जवळपास 21% पाण्याचा तुटवडा या सीझनमध्ये तयार होणार आहे आणि पुढे जाऊन हा तुटवडा वाढू शकतो, कारण भारताकडून आणखी सुद्धा पाणी थांबवण्यासाठी, ते पाणी दुसरीकडे वळवण्यासाठी प्रकल्प उभारले जात आहेत आणि ते प्रयत्न केले जात आहेत. जर भारताने हे पाणी दुसरीकडे वळवलं तर मात्र भारताकडून जे जाणारं पाकिस्तानमध्ये पाणी आहे ते आणखी मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि हा जो बंधारा आता पाकिस्तानने दावा केलाय की आमच्या बंधाऱ्याचं नुकसान केलंय, तर हा एक किरकोळ बंधारा आहे, पण त्या तुलनेत मोठमोठे बंधारेवरती भारतीय हद्दीत भारताचे आहेत. त्याच्यामुळे जर भारताने हे पाणी अडवलं तर कदाचित हा जो बंधारा नुकसान झाल्यामुळे पाकिस्तानकडून ओरड केली जाते, कदाचित तो बंधाराही उद्या कोरडा पडू शकतो अशी परिस्थिती येईल, कारण हा झेलम नदीवरचा बंधारा आहे आणि झेलमवरती सुद्धा भारताकडून पाणी येत्या काळात अडवलं जाऊ शकतं.